आम्ही घेतोय, जेणेकरून सगळ्यांना विश्वासात घेऊन हे मराठी विश्व संमेलन होईल. परदेशामध्ये आमचे सात जी मंडळ आहेत, बृहन मंडळ आहेत, त्या प्रतिनिधी सतरा सतरा जे बृहन मंडळ आहेत त्यांच्याशी देखील ऑनलाईन माझी चर्चा झालेली आहे. पाचशे सुमारे परदेशातली आपली मराठी माणसं जे साहित्यामध्ये काम करतायत, जे मराठी शाळांमध्ये काम करतायत, जे मराठीच्या वाढीसाठी काम करतायत, अशी सतरा बृहन मुंबई बृहन मंडळाचे आमचे पदाधिकारी जे आहेत ते या संमेलनामध्ये सामील होणार आहेत. आणि जी संख्या जगभरामध्ये सतरा फक्त बृहन मंडळांची आहे ती पुढच्या वर्षभरामध्ये पन्नास करण्याचा आमचा मानस आहे. आणि पन्नास ठिकाणी हे समन्वयक उपसमन्वयक नेमून त्याचं नेतृत्व ज्ञानेश्वर मुळे साहेब करतात. तर अशा पद्धतीनं मराठी भाषा ही पूर्ण जगभरामध्ये पोचली पाहिजे यासाठी प्रामाणिकपणाचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि मला सांगताना आनंद होतोय की या विश्व मराठी संमेलनाला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे. आम्ही संयोजन समिती देखील पुण्याची केलेली आहे. त्याच्यामध्ये आमचे पुण्याचे आयुक्त राजेंद्र भोसले आहेत, पिंपरी चिंचवडचे आयुक्त शेखर सिंह आहेत, आमचे सी पी आहेत, संवाद पुण्याचे सुनील महाजन आहेत, राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे राजेश पांडे आहेत, त्रिदल फाउंडेशनचे सतीश देसाई आहेत, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे मिलिंद जोशी आहेत, आमचे सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे कुलगुरू सुरेश गोसावी आहेत, आबा रावत आहेत डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे, महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाचे सदानंद मोरे आहेत, संचालक आमचे शैलेश देवळणकर आहेत, तंत्रशिक्षणाचे संचालक जे आहेत ते विनोद मोहितकर आहेत. अशी आम्ही एक समिती तयार केली, त्यांची देखील आज बैठक घेतली. आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की न भूतो न भविष्यती असं मराठी विश्व संमेलन हे पुण्यामध्ये मराठी भाषेच्या विभागाकडनं होईल आणि एक नवीन अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर मराठीचं पर्व पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू होईल.
याच्या अगोदर याच्या अगोदरचे जे मराठी संमेलन होते ते डोममध्ये झालं होतं, त्याच्यानंतर सिडकोमध्ये झालं होतं आपल्या सरकारच्या काळामध्ये. लोकांचा चांगला पाठिंबा नव्हता. आता पुण्यामध्ये भरवण्याचा नक्की उद्देश काय असेल? कारण की याच्या अगोदर मुंबईमध्ये झालं, नवी मुंबईमध्ये झालं, आता पुणे निवडण्याचा उद्देश काय आहे एकंदरीत?
मराठी भाषा ही महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रांतामध्ये आणि जिल्ह्यामध्ये बोलली जाते. सगळ्यात महत्त्वाचं आहे असं की सुरुवातीचं पहिलं कनेक्टिव्हिटीसाठी जे परदेशातनं साहित्यिक येतात, परदेशा परदेशातनं काही लोक येतात, त्यांना अतिशय चांगली विमानांची कनेक्टिव्हिटी असली पाहिजे, एअर कनेक्टिव्हिटी असली पाहिजे. आणि पहिलंच मराठी संमेलन जे आहे हे आंतरराष्ट्रीय शहरामध्ये असलं पाहिजे, म्हणून आम्ही ते मुंबईला गेलं. त्याच्यानंतर आपण नवी मुंबईमध्ये केलं आणि आता या वर्षीचं पुण्यात आहे, पुढच्या वर्षीचं देखील दुसऱ्या जिल्ह्यामध्ये होणार आहे.
मुंबईमध्ये मराठी भाषा बोलली जाते, महाराष्ट्रामध्ये बोलली जाते, मराठी भाषा ही महाराष्ट्राची मातृभाषा आहे आणि ती अशी संमेलनं मला असं वाटतं की आज पुण्यात झालं, भविष्यामध्ये दुसऱ्या जिल्ह्यामध्ये झालं तर त्याचा प्रचार आणि प्रसार जो आहे तो अतिशय मोठ्या पद्धतीनं होईल. आणि परदेशातले साहित्यिक येत असताना ग्रामीण भागातले जे साहित्य आहे, ग्रामीण भागातले जे साहित्यिक आहेत त्यांना देखील एक चांगलं व्यासपीठ मिळेल. म्हणूनच हा पुण्यामध्ये करण्याचा प्रयत्न आहे. पुणे ही शिक्षणाची पंढरी आहे, सांस्कृतिक पंढरी आहे. आपल्याला माहीत असेल की महिन्याभरापूर्वी जो पुस्तक महोत्सव झाला त्याचं तर वर्ल्ड रेकॉर्ड झालं. त्याच्यामुळं यावर्षीचं अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचं पहिलं मराठी विश्वसंमेलन.